देशभरात GST दर कमी झाल्यानं नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी ऑटोमोबाईल क्षेत्रात आनंदाचं वातावरण आहे. दुचाकी शोरूममध्ये मोठ्या संख्येनं ग्राहकांनी गर्दी केली आहे. GST दर घटल्यामुळं काही दुचाकी गाड्यांची 7 ते 15 हजारपर्यंत किंमत कमी झालेली आहे. याचा कंपन्या, डीलर आणि ग्राहकांना मोठा फायदा होताना दिसतोय.
साधारण ग्राहकाला म्हणा 7,000 पासून 25 ते 30 हजारापर्यंत गाड्यांची किमती कमी झालेल्या आहे. GST मध्ये मोठा बेनिफिट आम्हाला ज्युपिटरमध्ये पाहता आलं. जे ऑलरेडी हायेस्ट रनिंग प्रोडक्ट होतं, त्याच्यात अजून किमती कमी झाल्यामुळे त्याचा अजून फायदा झालेला आहे इंडस्ट्रीवर.
तर आज आम्ही इथे गाडी बुकिंग करायला आलो आहे, तर आमचे 8,000 इथे सेव्ह झालेले आहेत.
आम्ही जास्त महाग गाड्या घेऊ शकत नाही आणि जेवढे पैसे वाचतात ते माझ्या एज्युकेशनमध्ये खूप कामी येते.
तर हेच जे GST कमी झाल्यामुळे जे पैसे आता ते वाचले आहे कमीत कमी 10,000 रुपये, ते आता माझ्या समोरच्या एज्युकेशनमध्ये खूप कामी.